नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की महाराष्ट्रामध्ये कॅटेगरी वाईज किती जागा गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेटला आहेत त्याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तरी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, इतरांना शेअर करा आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमची व्हॉट्सअपची लिंक दिलेली आहे, त्याद्वारे तुम्ही आमच्या ग्रुपला जॉईन होऊ शकता. तर नुकतीच सीट मॅट्रिक्स जाहीर करण्यात आलेली आहे. त्या सीट मॅट्रिक्सनुसार महाराष्ट्रामध्ये एकूण गव्हर्नमेंटच्या आणि प्रायव्हेट एम बी बी एसच्या जागा किती कॅटेगरी वाईज आपण बघणार आहोत. तर सुरुवात करूया. सर्वात अगोदर गव्हर्नमेंट एम बी बी एसच्या सीट किती, तर टोटल आहेत पाच हजार आठशे एकोणपन्नास, ज्या की शंभर टक्क्यामध्ये भरल्या जातात. आता याच्यापैकी काही एटी फाईव्ह कोटा म्हणजे स्टेट कोट्यातून भरल्या जातात आणि काही ऑल इंडिया, तर ऑल इंडिया थ्रू नऊशे दहा भरल्या जातात. तर आपण बघू की एस सी कॅटेगरीचे सीट किती आहेत मेल आणि फिमेल. तर एस सी कॅटेगरीच्या मेल आहे तीनशे शहाण्णव, फिमेल आहे एकशे शहाऐंशी आणि टोटल पाचशे ब्याऐंशी. आता याच्या व्यतिरिक्त जसे की ऑर्फन असेल, हिल एरिया, then defence quota हे सीट वेगळे असतात, तर ह्या जनरल सीट आहेत. त्याच्यानंतर एस टी कॅटेगरी मेल दोनशे चौदा, फिमेल शंभर, टोटल तीनशे चौदा. त्याच्यानंतर व्ही जे कॅटेगरी मेल ब्याण्णव, फिमेल त्रेचाळीस, टोटल एकशे पस्तीस. त्यानंतर एन टी बी शहात्तर, फिमेल छत्तीस, टोटल एकशे बारा. त्यानंतर एन टी सी मेल एकशे सहा, फिमेल पन्नास, टोटल एकशे छप्पन. त्याच्यानंतर एन टी डी मेल एकसष्ट, फिमेल अठ्ठावीस, टोटल एकोणनव्वद. त्याच्यानंतर ओ बी सी मेल पाचशे एकोणतीस, फिमेल दोनशे बहात्तर, टोटल आठशे एक. त्यानंतर S C B C male तीनशे सहा, फिमेल एकशे बेचाळीस आणि टोटल चारशे अठ्ठेचाळीस. नुकताच दहा टक्के कोटा म्हणून एस सी बीला आरक्षण देण्यात आलेलं होतं मागील इयरला. त्यानंतर ई डब्ल्यू एसच्या मेल तीनशे चार, फिमेल एकशे त्रेचाळीस, टोटल आहे चारशे सत्तेचाळीस. त्याच्यानंतर ओपन कॅटेगरीचे मेल सीट सातशे एकाहत्तर, फिमेल तीनशे एकोणसत्तर आणि टोटल आहेत अकराशे चाळीस. तर ह्या झाल्या टोटल गव्हर्नमेंट एम बी बी एसच्या सीट. त्याच्यानंतर आपण प्रायव्हेट बघूया. प्रायव्हेटच्या टोटल आहेत तीन हजार दोनशे एकोणावीस. त्यापैकी मेल किती, फिमेल किती, एस सी किती, एस टी किती याची संपूर्ण माहिती बघू. तर एस सी कॅटेगरी मेल एकशे एकोणचाळीस, फिमेल साठ, एकूण एकशे नव्याण्णव. त्यानंतर एस टी कॅटेगरी मेल पंच्याहत्तर, फिमेल बत्तीस, टोटल एकशे सात. त्यानंतर व्ही जे कॅटेगरी मेल बत्तीस, फिमेल चौदा आणि टोटल शेहेचाळीस. त्याच्यानंतर एन टी बी मेल सत्तावीस, फिमेल अकरा, टोटल अडोतीस. त्यानंतर एन टी सी मेल अडोतीस, फिमेल सोळा आणि टोटल चौपन्न. त्यानंतर एन टी डी मेल बावीस, फिमेल नऊ, टोटल एकतीस. ओबीसी कॅटेगरी मेल दोनशे चार, फिमेल अठ्ठ्याऐंशी, टोटल दोनशे ब्याण्णव. त्यानंतर S C B C male एकशे त्र्याऐंशी, फिमेल अठ्याहत्तर, टोटल दोनशे एकसष्ट. आता प्रायव्हेट म्हणजे सेमी गव्हर्नमेंटला ई डब्ल्यू एस का कोणत्याही प्रकारचा कोटा नसतो, म्हणून ओपनच्या मेल अकराशे त्र्याण्णव, फिमेल पाचशे अकरा, टोटल एक हजार सातशे चार. तर ह्या झाल्या महाराष्ट्रामध्ये दोन हजार पंचवीसनुसार जी seat matrix आली राऊंड वनसाठी, त्याच्यामध्ये कॅटेगरी वाईज सीट किती. आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, जेव्हा तुमची प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट येईल त्या लिस्टमध्ये आपला क्रमांक किती नंबरला आहे आणि जागा किती आहेत, यानुसार तुम्हाला कळून जाईल की आपला यावेळेस गव्हर्नमेंट सीट मिळेल की प्रायव्हेट सीट मिळेल. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण बघू. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. धन्यवाद.